शेतकऱ्यांच्या सशक्तीकरणासाठी महत्त्वपूर्ण पाऊल टाकण्यात आलंय. शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दिशेने पाऊल टाकत प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याचं वितरण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे पार पडले. राज्यस्तरीय कार्यक्रमात कृषी आयुक्तालय येथे राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या समवेत डॉक्टर कैलास मोते, कृषी संचालक सुनील बोरकर, कृषी संचालक निविष्ठा व गुणनियंत्रण किसन मुळे, कृषी संचालक दत्तात्रय गवसाणे, कृषी सहसंचालक DM Sable, विभाग प्रमुख प्रशिक्षण MCDC Pune, कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य प्राप्त होत असून या योजनेतून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आर्थिक मदत जमा होत असल्याने पारदर्शकता आणि सुलभता याला प्राधान्य दिले जाते. शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी आणि त्यांचं जीवनमान सुधारण्यासाठी अशा योजनांचा लाभ अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी तसेच महाराष्ट्राला कृषी समृद्ध बनवण्यासाठी विधायक उपक्रमांच्या स्थापना, प्रचार व प्रसारासाठी सदैव प्रयत्नशील असल्याचं आश्वासन ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी दिलंय. Star 24 fast न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.